माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा अ, अंतिम निकाल जाहीर झाला आहे. त्यानुसार अजितदादा पवार ग- गटाचा जो गट आहे, पॅनल आहे, श्री निलकंठेश्वर पॅनलला वीस अ, जागांवर विजय प्राप्त झाला आहे. तर त्यांचा प्रतिस्पर्धी असलेला तावरे, अ, जो गुरुशिष्यांचा गट होता सहकार बचाव, त्यांना हे फक्त एक जागा मिळालेली आहे. तर शरद पवार आणि अ, शेतकरी कष्टकरी कामगार पक्षाचा जो गट होता, पॅनल होता, त्यांचा सुपडा साफ झाल्याचं दिसत आहे. तर यावेळी अ, आपण तिथले जे म, अजितदादा पवार गट असतील किंवा ज्या बाकी आणखी जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी विचारूया की नेमकं अ, निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली आणि फायनल निकाल काय. अ, नेमकी निवडणूक कुठल्या मुद्द्यावर झाली?
निवडणुकीचा मुद्दा एकच होता, विकास. आणि विकास हा दादांचा श्वास आहे, श्वास म्हणजे बारामतीसाठी विकास हे दादांनी गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये करून दाखवलेलं सर्व महाराष्ट्र पाहतोय, एवना संपूर्ण देश पाहत आहे. त्याच ह्याच्यावरती दादांनी ज्यावेळेस सांगितलं की मी कारखान्याचा चेअरमन होणार, त्याच वेळेस सर्व सभासदांनी पूर्ण ताकदीने दादांच्या मागे उभा राहायचं हे ठरवलं होतं. कारण त्यांनी बारामती शहराचा विकास पाहिला होता, तालुक्याचा विकास पाहिला होता. शेतकऱ्यांना चार पैसे मिळावेत ह्यासाठी ते किती कष्ट करतात. प्रत्येक ठिकाणी साखरेला भाव कसा मिळेल किंवा डिस्लरी कशी चालेल, प्रत्येक को जनरेशन आहे आपलं, प्रत्येक ह्याला पैसे कसे मिळतील शेतकऱ्याला, आणि सर्वात महत्वाचं मध्ये काटकसरीमध्ये कारखाना कसा चालेल हे दादांच्याकडूनच
मागच्या पाच वर्षामध्ये दादांचे सहकार्य मा- माळेगाव सह कारखान्यावर सत्ता होती.
उच्चांकी भाव दिलेला आहे. गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे रिकव्हरीचा प्रश्न निर्माण झाला होता, पण त्यातूनही संचालक बोर्डाने अत्यंत उत्तम काम केलं आणि त्याची प्रचिती म्हणूनच आज वीस एक हा विजय एवढा मोठा झालेला आहे की तो महाराष्ट्र आज सगळे चॅनलवाले आठ ते दहा दिवस झाले दाखवत होते की माळेगावमध्ये किती चुरस आहे, परंतु इथल्या सभासदांनी दाखवून दिलं की इथं काही चुरस नाहीये. दादा म्हण दादांचा शब्दच अंतिम आहे आणि दादांकडेच पाहून सर्वांनी मतदान केलेलं आहे.
विरोधकांनी आरोप केला होता की मोठ्या प्रमाणावर पैसे अ, वाटप देखील झाले. अ, काय नेमकं झालं?
नाही नाही त्यांचा आरोप आहे की धनशक्तीचा विजय आहे. चार दोन रुपयासाठी माणूस स्वतःच्या परपंचावर कशाला कुऱ्हाड हाणल? दिला असतील चार दोन रुपये, पण माणूस करायचं तीच करतं. असं पैशाने मत बदलणार अजिबात नको, सभासद नाही हो. सभासद काय मोकळा आहे वय काय? चार दोन रुपये असं चार दोन रुपयाने भाळणारा माणूस नाही. कष्टकरी, इमानदार, स्वाभिमानी माणूस. चार दोन रुपयासाठी असं कोण करू शकत नाही. ते पैसे घेतले बी असतील म्हणतो, वाटावाटी झाली असेल, काय झालं, पण करायचं तीच करणार. पैशाला कोण बांधिल कोणाच्या? कोण बापाला बांधील नाही पैशाला, पोरगानं असं कोणाच्या दिलेल्या पैशाला बांधील असतो माणूस? असं नाही राव. ही पूर्ण दादांवरून प्रेम आणि त्यांच्यावर विश्वास आहे, बाकी काय सुद्धा जमत नाही.
गुरु शिष्यांच्या जोडीतील गुरूंचा विजय झालाय आणि शिष्यांचा पराभव झालाय. शिष्यांना शिष्याचा फरक
आता ते कसं आहे आता, हो का, सभासदांचा विषय शेवटी हो, त्यांना काय सुज्ञ सभासद, त्यांनी सुज्ञ उमेदवार चॉईस केलेत त्यांनी, आता त्याच्यापेक्षा आपण काय बोलणार ह्याच्यापेक्षा?
एकच जागा निवडून आले, अब्रूला राखले म्हणायचे का कसं काय ना?
नाही नाही, आब्रूचा विषय नाही येते हो का, ते सभासदांचा कौल आहे. त्या आब्रूचा नाही आब्रू, ती बी आपली ही बी आपली, असं काय ते लोकांची होय, ती ती बी आपलीच आहे ती.
विधानसभेला तर तुमच्या सोबतच होते.
हा नाही नाही, ते आता हो का, ती मी काय म्हणतोय, ते लोकांची नाही, ते आपलीच आहे ती बी. काय साहेब, त्यांना बी आता ह्या पाच वर्षात कळून चुकल की लई एक नंबर चालवणार कारखाना, दादा एक नंबर भाव मिळणार आहे, काय सुद्धा अडचण नाही. ती सुद्धा म्हणणार उगाच आपण त्यावेळेस विरोध केला ह्यांना, मोकार ही यंत्रणेचं पैसे घालवलं, सरकारचं पैसे घालवलं, कारखान्याचा खर्च झाला.
दादांची पाच वर्षात कारखान्यात काम करत होते.
दादा म्हणजे दादाच आहे.
हा
ते काय दादा काय हेच उच्चांकी भाव.
उच्चांक भाव.
हा हा
दादांचा शब्द म्हणजे उच्चांक भाव.
दादांचा शब्द म्हणजे शस्त्र आहे, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही.
हा
अजित दादा जिंदाबाद.
काय भावना काय आहेत विजयानंतरच्या?
विजयानंतर चांगल्या भाव. दादा फक्त दादा. बारामतीचा विकास हाच दादा आणि कारखान्याचा विकास हेच दादा.
या निवडणुकीत अजित दादा आणि शरद पवार या काका पुतण्या जोडीत काकाने पुतण्याला मदत केली प्रत्यक्षपणे?
ते आम्ही नाही.
नाही, त्यांचा तो स्वतंत्र पॅनल होता ना, त्यामुळं मदत करायची असती तर पॅनल टाकला नसता ना.
हा हा पण ते निवडणुकीत तर कुठेच दिसले नाहीत.
नाही, पवार साहेब लक्ष देत नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकार असेल, पवार साहेब कधीच लक्ष देत नाही.
हा काय इथलं इथं नेमकं निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे होते?
जर बारामतीचा एकूणच परिसर पाहिला तर बारामती ही महाराष्ट्रातच नाही तर भारत देशामध्ये एक चांगला सुसज्ज स्वच्छ तालुका म्हणून पाहिला जातो. आणि जर आपण हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जर इलेक्शन बघितलं तर अजितदादांच्या बऱ्याचशा सभेमध्ये त्यांनी जे सांगितलंय की आजचा जो कारखाना आहे त्याचे तुम्ही फोटो काढून ठेवा आणि पुढच्या एक वर्षात जो बदल झालेला असेल तो तुम्ही बघा. म्हणजे विकासाचे महामेरू म्हणजेच अजितदादा पवार.
कुठला नेमके कुठला मुद्दा या निवडणुकीत मुख्यत्वे चर्चेत होता?
चर्चेत म्हणजे दादांचा विकास, दादांचं मनापासून कुठल्याही कामात अ, करण्याचं धाडस आणि अ, जी विकास करतात त्यासारखा विकास कुठलाही नेता करू शकत नाही. आणि आता ही यांचं बुडाखालचं गेलं निघून, ही म्हणतात आता पैसे वाटलं, इतकं वाटलं, तितकं वाटलं. तुम्ही काय केलं? दुसऱ्याचं तुम्ही बघितलं का वाकून? तुमच्या खालचं वाकून बघा आणि मग दुसऱ्याचं सांगा, याने एवढं वाटलं तेवढं वाटलं. सभासदांचा कचरा करू नका, याच्यामुळेच तुम्हाला सभासदांनी खाली बसवलंय. काय सभासद काय विकत घ्यायला ईडी नाहीत की पैशावर मतदान करणारी. नालस्ती करू नका, एवढीच विनंती आहे आवऱ्या कंपनीला.
अजितदादा आता उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, अ, तर ते म- साखर कारखान्याचे चेअरमन तेच होतील का दुसऱ्या कुणाला संधी देतील? तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता त्यांनी एवढा शब्द दिला म्हणजे तेच होते. काय दुसऱ्या तांत्रिक अडचणी असले तर पुढचे पुढे होऊ शकतं काय,
दादाच होणार,
हा.
पण एवढं त्यांनी ठासून सांगितले म्हणजे मागे सरणार नाही दादा, पक्का दादा
शब्दाचा पक्का दादा आहे.
म्हणजे दादाच पुन्हा दादा चेअरमन होणार, आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री.
वादच नाही देऊ. एकदा नाही, दोनदा नाही, दोन चार वेळा सांगितले दादाने म्हणल्यावर काय येडं म्हणून सांगितले, बरोबर सांगितलं.
हा. एकंदरीत आपण बघू शकतो की मा- संपूर्ण राज्यामध्ये अ, जो माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे ते अ, मोठ्या प्रमाणात चर्चेली गेली होती आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा या निवडणुकीत यश मिळवतात का करते. पण अजितदादांनी अ, वीस वीस एकच्या फरकानं अ, त्यांनी त्यांच्या पॅनल विजयी संपादन केलेलं आहे. तर त्या त्यांचा जो विरोधक आहे, पॅ- विरोधी पॅनल आहे, त्या पॅनलमधील फक्त चंद्रराव पाटील, चंद्रहार अ, टावरे अ, यांना तो विजय प्राप्त झालेला आहे. तर अ, अजय शरद पवार गटाचे जे पॅनल आहे त्यातला एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. त्यासोबतच चौथा पॅनल जो होता शेतकरी कष्टकरी पक्ष, अ, अ, नेते, तो तो पण त्यांना पण कुठेही अ, यश मिळ- प्राप्त झालेलं नाही. अ, म्हणजे यामध्ये की अजितदादांनी त्यांची एक हाती सत्ता राखून ठेवलेली आहे असंच म्हणावं लागेल. स्टोरी डॉट कॉमनं या माळेगाव सहकारी साखर कारखान्यातली प्रत्येक घडामोड इथून ग्राउंडहून दाखवण्याचा प्रयत्न केला. ती तुम्हाला कशी वाटली ही अ, आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.